जनता पक्षाचे नेते आमदार Gopichand padalkar साहेब यांच्या विधानसभेचे किंगमेकर, सिमेंट कॉर्पोरेशन यांचे संचालक आणि केंद्र सरकारच्या अवजड उद्योग समूहाचे संचालक सन्माननीय डॉक्टर Ravindra arali सर.
माननीय Gopichand padalkar साहेबांच्या या नागरी सत्काराप्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण सर्वजण जत कवठेमहांकाळमधील प्रतिष्ठित सर्व डॉक्टर, वकील, आपण Gopichand padalkar साहेबांच्यावर प्रेम करणारे सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आता कसं म्हणजे जतचे ते विकासपुत्र म्हणून निवडून आले. जतच्या इतिहासामध्ये अडतीस हजारापेक्षा जास्त मतं घेणारा
व्यासपीठावर निवेदन कोणीही देऊ नका,
हा एकमेव आत्तापर्यंतचा विजयी उमेदवार आहे.
नंतर निवेदन स्वीकारलं जाईल.
आत्तापर्यंत अनेक खासदारकी झाली, अनेकांची आमदारकी झाली आणि आत्तापर्यंत सगळं रेकॉर्ड ब्रेक मतदान हे Gopichand padalkar साहेबांना झालं, हे त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे झालं. संपूर्ण महाराष्ट्राचा हा नेता आमचं सगळ्या तालुक्यातल्या लोकांचं भाग्य उजाडलं आणि त्या आमच्या तालुक्यातनं उभे राहिले आणि आमच्या जतची जनता भरभरून त्यांना मतदान केलं आणि मग त्यांना आत्ता समजतं की प्रचंड पद्धतीनं काम हे आमच्या तालुक्यात आत्ता होताना दिसतंय. दोन हजार एकरमध्ये होणारी एम I D C असू दे, जत शहरामध्ये अठ्ठ्याहत्तर कोटीचे पाणी पुरवठा योजना असू दे, जत शहरामध्ये लागणाऱ्या ज्या काही नगरपालिका असेल किंवा पंचायत समिती असेल ह्यांच्या इमारती असू देत, या सगळ्या गोष्टीकडे बारकाईनं लक्ष घालून या सगळ्या मंजूर करण्याचं काम आता हे पडळकर साहेब करतायत. आणि ह्या सगळ्या जतवासियांना हे कधी पटलं, ज्यावेळी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब प्रचाराला आले होते आणि त्या प्रचाराच्या महाराष्ट्रातील सगळ्यात शेवट असलेला आमचा तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि काना नाही मात्रा नाही असं गाव, जिथं भूकंप होत नाही, प्रलय येत नाही, जत म्हणजे नुसता दुष्काळी असा फेमस असलेल्या गावापासून, असल्या तालुक्यापासून फडणवीस साहेबांनी प्रचाराचा झंझावात चालू केला. महाराष्ट्राचा प्रचार, त्याचं उद्घाटन हे झालं जत तालुक्यातून सुरुवात झाली. आणि त्यावेळी त्यांनी जाहीर भाषणात सांगितलं, माझा गोपीचंद याला तुम्ही निवडून द्या, मी जतच्या महाराष्ट्रामध्ये असलेला दोनशे अठ्ठ्याऐंशीवा मतदारसंघ हा एक नंबर बनवण्याचं काम माझं आहे, अशा पद्धतीची ग्वाही त्यांनी दिली. आणि त्या एका त्यांच्या वचनामुळं ही आमची जनता त्यांना शेठना निवडून दिलेला आहे. आता जत आणि कवठेमंकाळ काय लांब नाही. आता कवठेमंकाळ मधली मी बघितलं, इतक्या लोकांची इतकी कामं, शेठ हा डायरेक्ट फडणवीस साहेबांच्या जवळचा माणूस आणि त्याने सांगितलं तर होणार नाही असं नाही. त्यामुळं कवठेमंकाळ मधली जी काही तुमची पेंडिंग कामं आहेत ती पण आता सगळे करून घ्या, आमचं काय हरकत नाही. आमच्या वाट्याला तर आहेत, तर तुमच्या वाट्याला पण हा आमदार येणार आहे. त्यामुळं तुम्ही ज्या पद्धतीनं सत्कार केलेला आहे, ज्या पद्धतीनं मिरवणूक काढली, ज्या पद्धतीनं फुला वा-, फुलांचा वर्षाव केला, हे सगळं पाहता शेठ हा नुसता तालुक्याचा आमदार नसून संपूर्ण महाराष्ट्राचा आमदार आहे. त्यामुळं गोर गरीब जे रांजले गांजले सगळ्यांचाच तो आमदार आहे. आणि आता व्यासपीठावर मी पाहतोय कुठलाही सामान्य माणूस डायरेक्ट त्यांच्यापर्यंत जाऊ शकतोय, डायरेक्ट काम करून घेऊ शकतोय, ती कॅपॅसिटी ह्या माणसाकडे आहे. अशाच प्र-, पद्धतीचं प्रेम तुमचं, महाराष्ट्राच्या जनतेचं आणि आमचं तरी आहेच, या सगळ्यांचं शेठवर राहो आणि वर्षानुवर्ष दिवसेंदिवस त्यांचा, अ, आलेख जो आहे तो चढता राहो आणि एका दिवस महाराष्ट्राचा एक प्रमुख नेता म्हणून ते उ-, इथून पुढे उदयास येतील ह्यात कोणतीही शंका नाही. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय आळवी साहेब.